नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दत्त जयंतीचे महत्त्व आणि दत्त जन्माचा इतिहास. प्रतिवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी दत्त जयंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रात साजरा केला जातो. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे नामजप उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते. सनातन संस्थेद्वारे संकलित केलेल्या या लेखात दत्त जयंतीचे महत्त्व तसेच या निमित्ताने दत्त जन्माचा इतिहास, दत्ताचा परिवार आणि त्यांचा भावार्थ, दत्ताचे अवतार, अतृप्त पूर्वजांच्या त्रासापासून रक्षण होण्यासाठी दत्त उपासनेचे महत्त्व याविषयी समजून घेऊया. दत्त जन्माचा इतिहास. पुराणानुसार अत्री ऋषींची पत्नी अनुसया ही पतिव्रता होती. पतिव्रत्यामुळे तिच्या अंगी एवढे सामर्थ्य आले की इंद्रादी देव घाबरले आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे जाऊन म्हणाले, तिच्या वराने कोणालाही देवांचे स्थान मिळू शकेल किंवा कोणीही देवांना मारू शकेल, म्हणून तुम्ही काहीतरी उपाय करा, नाहीतर आम्ही तिची सेवा करू. हे ऐकून त्रिमूर्ती म्हणाले, एवढी काय मोठी पतिव्रता सती आहे ते आपण पाहूया. एकदा अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेल्यावर अतिथींच्या वेशात त्रिमूर्ती आले आणि अनुसयेकडे त्यांनी भिक्षा मागितली. त्यावर अनुसयेने सांगितले, ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले आहेत, ते येईपर्यंत थांबा. तेव्हा त्रिमूर्ती अनुसयेला म्हणाले, ऋषींना परत यायला वेळ लागेल, आम्हाला खूप भूक लागली आहे, लगेच अन्न द्या, नाहीतर आम्ही दुसरीकडे जाऊ. आश्रमात आलेल्या अतिथींना तुम्ही इच्छाभोजन देता असे आम्ही ऐकले आहे, म्हणून इच्छाभोजन करण्यास आम्ही आलो आहोत. मग अनुसयेने त्यांचे स्वागत केले आणि जेवायला बसण्याची विनंती केली. त्याप्रमाणे ते जेवायला बसले. ते जेवण वाढायला आल्यावर ते म्हणाले, तुझे सुंदर रूप पाहून आमच्या मनात इच्छा झाली आहे की तू विवस्त्र होऊन आम्हाला वाढावेस.
त्यावर अतिथीला विनमुख पाठवणे अयोग्य होईल, माझे मन निर्मळ आहे. मग कामदेवाची काय बिशाद आहे? माझ्या पतीचे तपफळ मला तारील. असा विचार करून ती अतिथींना म्हणाली, मी तुम्हाला विवस्त्र होऊन वाढीन, तुम्ही आनंदाने भोजन करा. मग स्वयंपाकघरात जाऊन पतीचे चिंतन करून तिने विचार केला की अतिथी माझी मुले आहेत आणि विवस्त्र होऊन वाढायला आली. पाहते तो अतिथींच्या जागी रडणारी तीन लहान बाळे. त्यांना कडेवर घेऊन तिने स्तनपान करवले आणि बाळांचे रडणे थांबले. इतक्यात अत्री ऋषी आले. तिने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. ती म्हणाली, स्वामीन देवेन दत्त. याचा अर्थ असा आहे, हे स्वामी देवाने दिलेले मुले. यावरून अत्रींनी त्या मुलांचे नामकरण दत्त असे केले. बाळे पाळण्यात राहिली आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यासमोर उभे राहिले आणि प्रसन्न होऊन वर मागा असे म्हणाले. अत्री आणि अनुसयेने बालके आमच्या घरी राहावी असा वर मागितला. पुढे ब्रह्मदेवांपासून चंद्र, विष्णुदेवापासून दत्त आणि शंकरापासून दुर्वास झाले. तिघांपैकी चंद्र आणि दुर्वास तप करण्यास जाण्यासाठी अनुमती घेऊन अनुक्रमे चंद्रलोकी आणि तीर्थलोकी गेले. तिसरा दत्त विष्णू कार्यासाठी भूतलावर राहिला. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल आणि सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करतात. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचे प्रथा आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. भजन, पूजन आणि विशेष करून कीर्तन वगैरे भक्तीचे प्रकार प्रचारात आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. तामिळनाडूमध्येही दत्त जयंतीची प्रथा आहे. दत्त जयंती या दिवशी काही ठिकाणी दत्तयाग केला जातो.
वृक्ष, गाय, श्वान. दत्ताच्या पाठीमागे असलेले औदुंबराचे वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात आहे. गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद. आणि गाय आणि कुत्रे हे एक प्रकारे दत्ताची अस्त्रेही आहेत. गाय शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूपासून रक्षण करतात. झोळी. दत्तात्रेयांच्या खांद्याला एक झोळी असते. तिचा भावार्थ याप्रमाणे आहे. झोळी हे मधमाशीचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवितात, तसे दत्त दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा मागतात. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अह लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अह नष्ट करण्याचेही प्रतीक आहे. कमंडलू. कमंडलू आणि दंड या वस्तू संन्याशाच्या समवेत असतात. संन्यासी विरक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे, कारण कमंडलू हे त्याचे ऐहिक धन होय. त्रिशूळ. त्रिमूर्तीरूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूळ यात एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही. याचे कारण म्हणजे शृंग वाजवायला दत्ताकडे मोकळा हात नाही. दत्ताचे 24 गुण. गुरु दत्तगुरूंनी पृथ्वीला गुरु केले आणि पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू असावे अशी शिकवण घेतली. तसेच अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगुर आहे अशी शिकवण अग्नीच्या ज्वालेपासून घेतली. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूमध्ये ईश्वराचे अस्तित्व पाहण्यासाठी म्हणून दत्तगुरूंनी 24 गुरु केले. दत्ताचे अवतार. नंबर 1. दत्ताचे प्रमुख अवतार: श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, श्री माणिकप्रभू, श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा, श्री भालचंद्र महाराज. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्ताचा पहिला अवतार. यांनी 15व्या शतकात महाराष्ट्रात दत्तोपासना सुरू केली. श्री नरसिंह सरस्वती हा दत्ताचा दुसरा अवतार. श्री गुरुचरित्रात श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांची विस्तृत माहिती दिलेली आहे.
नंबर 2. दत्तात्रेयांचे 16 अंश अंशात्मक अवतार. योगीराज, अत्रिविरत, दत्तात्रेय, कालाग्निक्षमन, योगीजनवल्लभ, लीला विश्वंभर, सिद्धराज, ज्ञानसागर, विश्वंभर, मायामुक्त, श्री मायामुक्त, आदिगुरु, शिवरूप, देवदेव, दिगंबर, कृष्ण श्याम कमलनयन हे दत्तात्रेयांचे 16 अवतार अंश अंशात्मक होते. अतृप्त पूर्वजनांच्या त्रासापासून रक्षण होण्यासाठी श्री गुरुदेव दत्त हा नामजप करा. हल्लीच्या काळी पूर्वीप्रमाणे कोणी कुटुंबातील मृत व्यक्तीचे श्राद्ध पक्ष करत नाही, तसेच साधनाही करीत नसल्याने बहुतेक सर्वांनाच पूर्वजांच्या लिंगदेहामुळे त्रास होतो. पूर्वजनांमुळे त्रास होण्याची शक्यता आहे किंवा त्रास होत आहे हे उन्नतच सांगू शकतात. तसे सांगणारे उन्नत न भेटल्यामुळे पुढे दिल्याप्रमाणे काही तऱ्हेचे त्रास पूर्वजनांमुळे होतात असे समजावे. विवाह न होणे, विवाह झाल्यास पती पत्नीचे न जुळणे, जुळल्यास गर्भधारणा न होणे, गर्भधारणा झाल्यास गर्भपात होणे, गर्भपात न झाल्यास मूल वेळेआधी जन्मणे, मतिमंद किंवा विकलांग अपत्य होणे, अपत्ये बालपणातच मृत्युमुखी पडणे वगैरे. दारिद्र्य, शारीरिक आजार अशीही लक्षणे असू शकतात. दत्त पूर्वजांना गती देतो आणि त्यांचा उद्धार करतो. त्यामुळे दत्ताच्या उपासनेमुळे व्यक्तीला होणारा पूर्वजांचा त्रास न्यून होतो. अतृप्त पूर्वजांच्या त्रासापासून रक्षण होण्यासाठी श्री गुरुदेव दत्त हा नामजप त्रासाला तीव्रतेनुसार प्रतिदिन 1 ते 6 तास करावा. धन्यवाद.